राज्यात सध्या सर्वत्र लोकसभा निवडणुकीची चर्चा सुरू आहे, तर महाविकास आघाडी आणि महायुतीकडून जागा वाटपावरून खलबतं सुरू आहेत. मात्र अद्याप महाराष्ट्रातील कोणत्याही जागेसाठी अधिकृत उमेदवाराची घोषणा झालेली नाहीये. भाजपने अलीकडेच एकशे पंच्याण्णव उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. या यादीत नागपूर लोकसभेसाठी नितीन गडकरींच्या नावाची घोषणा होईल असं बोललं जात होतं. मात्र तसं झालं नाही. त्यामुळे विदर्भातील भाजपा कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर उमटला. राज्यात भाजपा, शिंदे गट आणि अजित पवार गटात वाटाघाटी सुरू असल्याने नितीन गडकरींच्या नावाची घोषणा केली नसल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे जेव्हा उमेदवारांची घोषणा होईल त्यामध्ये नागपूरची जागा नितीन गडकरी यांना सोडली जाईल हे जवळपास निश्चित आहे. महाराष्ट्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबाबतची अप्रत्यक्ष घोषणा देखील केली आहे. नागपूरमधून नितीन गडकरी मोठ्या मताधिक्याने विजयी होतील. ज्यांना नितीन गडकरी यांच्या विरोधात लढायचे त्यांनी लढण्याची हौस पूर्ण करावी असं आवाहन बावनकुळे यांनी दिलंय. दुसरीकडे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी देखील नागपूर लोकसभेच्या रिंगणात तगडा उमेदवार उतरवण्याची भाषा केली. नागपूरसाठी काँग्रेसकडे तगडा आणि जिंकणारा उमेदवार आहे, अजून आम्ही आमचे पत्ते उघड केलेले नाहीयेत असं उत्तर नाना पटोलेंनी दिलंय. एकीकडे नागपूरमध्ये काँग्रेसकडे उमेदवारांची वानवा असताना ज्यांची नावं समोर येत आहेत ते उमेदवार पराभवाच्या भीतीने निवडणूक लढण्यास इच्छुक नसल्याचं बोललं जातंय. अशात नाना पटोलेंनी आमच्याकडे तगडा उमेदवार असल्याचं म्हटलंय. त्यामुळे नागपूरमध्ये गडकरींसारख्या हाय प्रोफाईल उमेदवाराला टक्कर देण्यासाठी काँग्रेसचा तगडा उमेदवार कोण असू शकतो? इथे काँग्रेसची खरंच ताकद आहे का? नागपूरमध्ये नेमके राजकीय समीकरण काय असू शकतात, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय BolBhidu. खरं तर नागपूर हा पूर्वीपासून काँग्रेसचा गड राहिलाय, पण मागील दोन निवडणुकींमध्ये भाजपने इथं आपलं वर्चस्व निर्माण केलंय. दोन हजार चौदाची मोदी लाट आणि नितीन गडकरींसारखा तगडा उमेदवार यामुळे भाजपला इथं आपली पाळंमुळं घट्ट करता आली. सध्या इथे नितीन गडकरींच्या रूपानं भाजपचं निर्विवाद वर्चस्व आहे. तसंच दोन हजार चोवीस ची निवडणूक देखील ते सहजपणे जिंकतील असं सर्वेमधून समोर आलंय. दुसरीकडे महाविकास आघाडीकडून ही जागा काँग्रेसला मिळेल हे जवळपास निश्चित आहे. मात्र यासाठी नितीन गडकरींना टक्कर देईल असा उमेदवार काँग्रेसला शोधावा लागणार आहे. दरम्यान नाना पटोलेंनी आमच्याकडे तगडा उमेदवार आहे, आम्ही सगळे पत्ते अजून उघड केलेले नाही तसं वक्तव्य केलंय. त्यामुळे नागपूरमध्ये नितीन गडकरींविरोधात तो तगडा उमेदवार कोण असू शकतो आणि मतदारसंघात काँग्रेसची किती ताकद आहे पाहूयात. नागपूर लोकसभा मतदारसंघात नागपूर पूर्व, नागपूर पश्चिम, नागपूर दक्षिण, नागपूर उत्तर, नागपूर मध्य आणि नागपूर दक्षिण पश्चिम असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. यातील चार विधानसभेत भाजप तर दोन विधानसभेत काँग्रेसचे आमदार आहेत. त्यामुळे लोकसभा आणि विधानसभेच्या जागेवर भाजपाचं वर्चस्व आढळतं, पण स्थानिक समीकरणं काँग्रेसच्या बाजूने झुकणारी आहेत. कारण नागपूर जिल्हा परिषदेवर काँग्रेसची सत्ता आहे. येथील सोळा पैकी नऊ जागा काँग्रेसने जिंकल्या होत्या, तर भाजपला केवळ तीन जागा जिंकता आल्यात. दुसरीकडे पंचायत समितीचं चित्र देखील अशाच प्रकारचे. नागपूर जिल्ह्यातील तेरा पंचायत समितीच्या सभापती व उपसभापती निवडणुकीत काँग्रेसचे नऊ ठिकाणी सभापती निवडून आले होते. तुलनेत नागपूर जिल्ह्यातील तेरा तालुक्यांमधील कुठल्याही पंचायत समितीत भाजपचा सभापती होऊ शकला नाहीये.
केवळ दोन तालुक्यात उपसभापती पदावर भाजपला समाधान मानावं लागलं होतं. यावरून स्थानिक पातळीवर काँग्रेसची ताकद आहे हे मान्य करावं लागतं. आता महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे लोकसभेसाठीचा काँग्रेसचा उमेदवार कोण असू शकतो? तर नागपूर लोकसभेतून नितीन गडकरींविरोधात लढू शकतील यासाठी काँग्रेसमधून विविध नावं समोर आली आहेत. यातील पहिलं नाव म्हणजे स्वतः नाना पटोले यांचं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत नाना पटोलेंनी ऐनवेळी निवडणुकीच्या मैदानात उतरत नितीन गडकरींसमोर मोठं आव्हान निर्माण केलं होतं, पण अटीतटीच्या सामन्यात त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. या निवडणुकीत नितीन गडकरींचा दोन लाख चौदा हजार आठशे एकोणसाठ मताधिक्यांनी विजय झाला. त्यांना सहा लाख बावन्न हजार सहाशे चोवीस मतं मिळाली होती, तर नाना पटोलेंना चार लाख बेचाळीस हजार सहाशे पासष्ट मतं मिळवता आली. आता देखील तुल्यबळ उमेदवार मिळाला नाही तर नाना पटोले लोकसभेच्या मैदानात उतरू शकतात. यानंतर दुसरं नाव आहे ते म्हणजे अभिजित वंजारी यांचं. अभिजित वंजारी हे भाजपचा पंचावन्न वर्षापासूनचा बालेकिल्ला असलेल्या नागपूर विभागाच्या पदवीधर मतदारसंघातून विधान परिषदेचे आमदार आहेत. याच मतदारसंघातून नितीन गडकरींनी एकोणीसशे नव्वद पासून सलग सहा टर्म निवडणूक जिंकली होती. याचबरोबर वंजारींनी या मतदारसंघातून अठरा वर्षातील सर्वाधिक मतं घेत नितीन गडकरींचा देखील रेकॉर्ड मोडला होता. त्यामुळे आता नितीन गडकरींविरोधात संभाव्य उमेदवार म्हणून अभिजित वंजारी यांचं नाव चर्चेत आलंय. या मतदारसंघातील जातीय गणित पाहिली तर इथं प्रामुख्याने दलित, मुस्लिम, तेली, कुणबी आणि हलबा या जातींचं प्राबल्य आहे. अशात ओबीसी समाजातील अभिजित वंजारींना मैदानात उतरवून काँग्रेस दलित, मुस्लिम आणि कुणबी मतं आपल्याकडे खेचू शकते. पण स्वतः अभिजित वंजारींनीच गडकरींविरोधात निवडणूक लढवण्यास नकार दिल्याने आता काँग्रेसच्या अडचणी वाढतायत. या नकारामागे त्यांची विधान परिषदेची तीन वर्ष बाकी असल्याचं कारण दिलं जातंय. तिसरं नाव आहे ते म्हणजे विकास ठाकरे यांचं. विकास ठाकरे हे पश्चिम नागपूरचे विद्यमान आमदार आहेत. नागपूर लोकसभा मतदारसंघात त्यांचं नेटवर्क चांगलं आहे, त्यामुळे संभाव्य उमेदवार म्हणून त्यांचं देखील नाव चर्चेत आहे. ते कुणबी समाजातून येतात. नागपूर मतदारसंघात पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक मतं ओबीसी आहेत. याला दलित आणि मुस्लिम अशा काँग्रेसच्या पारंपरिक मतदारांची साथ मिळाली तर नागपूर लोकसभेतलं चित्र वेगळं असू शकतंय. लोकसभा निवडणुकीचा परिणाम थेट विधानसभा निवडणुकीवर होत असतो, त्यामुळे नागपूरमधून काँग्रेसने तुल्यबळ उमेदवार द्यावा अशी मागणी स्वतः विकास ठाकरे यांनी केली आहे. चौथं नाव म्हणजे नागपूरचे चार टर्मचे खासदार राहिलेले विलास मुत्तेमवार यांचे चिरंजीव विशाल मुत्तेमवार यांचं. विशाल मुत्तेमवार यांना वडिलांचा राजकीय वारसा मिळालाय, पण ते महाराष्ट्र काँग्रेसचे सोशल मीडिया प्रभारी देखील आहेत. त्यांनी मतदारसंघात स्वयं सामाजिक संस्था आणि माय करिअर क्लबच्या माध्यमातून चांगला जनसंपर्क तयार केला. शिवाय विविध सामाजिक कामात देखील त्यांचा पुढाकार असतो. त्यामुळे यावेळी नितीन गडकरींच्या विरोधात त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. चर्चेतलं पाचवं नाव आहे प्रफुल्ल गुडदे यांचं. प्रफुल्ल गुडदे हे महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस आणि माजी नगरसेवक आहेत. तेही इथून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. काँग्रेसच्या वरिष्ठांकडून त्यांच्या नावाची चाचपणी केली जाते, पण गुडदे यांच्या नावाला पक्षातूनच विरोध होण्याची शक्यता आहे. विकास ठाकरे गट त्यांच्या विरोधात असल्याचं बोललं जात आहे. महत्वाचं म्हणजे नागपूरमधील काँग्रेसची ताकद विखुरलेल्या स्थितीत आहे. इथे विलास मुत्तेमवार, सतीश चतुर्वेदी आणि नितीन राऊत असे प्रमुख तीन गट आहेत. या तिन्ही गटांना एकत्र करण्याची जबाबदारी नाना पटोलेंवर आहे. अलीकडच्या काळात नाना पटोले या तिन्ही गटात समेट घडवून आणण्यात यशस्वी झाल्याचं बोललं जात आहे. साहजिकच यामुळे नागपूरमध्ये काँग्रेसची ताकद वाढणार आहे.
पण त्यासाठी काँग्रेसला इथून असा उमेदवार उतरवावा लागेल जो या तिन्ही गटांना ऍक्सेप्ट असेल. अशा वेळी एकमेव नाव समोर येतं ते म्हणजे संजय हेडाऊ यांचं. संजय हेडाऊ हे एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली रामटेकमधून निवडणूक जिंकलेले खासदार राम हेडाऊ यांचे पुत्र आहेत. काँग्रेसकडून संजय हेडाऊ यांना तिकीट देऊन नागपुरात सरप्राईज दिलं जाऊ शकतंय. यातून काँग्रेस हलबा आदिवासी कार्ड खेळून गडकरींना मोठं आव्हान देऊ शकतंय. कारण नागपूर लोकसभा मतदारसंघात हलबा समुदायाची संख्या अडीच लाखाहून अधिक आहे. शिवाय इतर आदिवासी समुदायाची संख्या दीड लाखांच्या आसपास आहे. मागील दोन निवडणुकीत गडकरींना या दोन्ही समाजाची तीन लाखांहून अधिक मतं मिळाली होती. त्यामुळे हलबा चेहरा मैदानात उतरवला तर ही सर्व मतं काँग्रेसकडे वळू शकतात. काँग्रेसची पारंपरिक मतं देखील इकडे वळवली तर गडकरींना मोठं आव्हान दिलं जाऊ शकतंय. शिवाय काँग्रेसच्या सर्व गटांना संजय हेडाऊ हे नाव मान्य असेल, कारण यापूर्वी संजय हेडाऊ यांनी माजी खासदार विलास मुत्तेमवार आणि नितीन राऊत यांच्या प्रचारासाठी काम केलंय. त्यामुळे मुत्तेमवार आणि राऊत यांच्यासह काँग्रेसच्या इतर गटाचा देखील संजय हेडाऊ यांच्या नावाला पाठिंबा असू शकतोय. हेडाऊ यांना लोकसभा निवडणुकीचा देखील अनुभव आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी कल्याण डोंबिवलीतून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. त्यांनी पासष्ट हजार मतं मिळवत तिसऱ्या क्रमांकावर झेप घेतली होती. आता त्यांना काँग्रेसकडून मैदानात उतरवलं जाऊ शकतंय. nana patole यांनी ज्या तगड्या उमेदवाराचा उल्लेख केला होता तो तगडा उमेदवार संजय हेडाऊ हेच असू शकतात असं बोललं जात आहे. इकडे काँग्रेस गडकरींविरोधात तगडा उमेदवार देण्याची भाषा करत असतानाच उद्धव ठाकरे यांनी गडकरींना मविआत येण्याची ऑफर दिली आहे. मविआत या, आम्ही तुम्हाला निवडून आणून दाखवतो असं वक्तव्य ठाकरेंनी केलंय. अशा परिस्थितीत काँग्रेस गडकरींविरोधात उमेदवाराचा शोध घेताना दिसतोय. तुम्हाला काय वाटतं, गडकरी जर भाजपकडून उभे राहिले तर काँग्रेसचा उमेदवार कोण असू शकतो आणि या मतदारसंघात जनता कोणाच्या बाजूने कौल देऊ शकते? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूला सबस्क्राईब करायला विसरू नका.